नमस्कार. खरं तर अ, आज आपण अ, एका महत्त्वपूर्ण अशा एक प्रेरणादायी विषयावर आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि करमाळा शहरातील एक नावाजलेलं ठिकाण किंवा एक शाळा जे गेल्या अनेक वर्षांपासून करमाळा तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक रूपातून घडवतंय, मोठमोठ्या पदावर त्याच विद्यार्थ्यांनी गवसणी घातलेली आहे. असंच करमाळा शहरातील एक नावाजलेलं विद्यालय म्हटलं तर कर्मवीर आण्णासाहेब जगताप विद्यालय. ह्या विद्यालयाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडले आणि त्यांनी त्यांच्या आयुष्याचा प्रवास हा उच्च पदापर्यंत त्यांनी अ, त्यांची जडणघडण त्यांनी केलेली आहे. असं म्हटलं जातं की ते कष्ट केल्यानंतर त्याची फळं ही यशाच्या वेलीला लागतात आणि अशीच जी वेल आहे ती वेल म्हटलं तर कर्मवीर आण्णासाहेब जगताप विद्यालय आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि ह्याच यशाच्या वेलीला गेल्या तीन वर्षांपासून तालुक्यात प्रथम येण्याचा बहुमान मिळत आहे. जे दहावीला जे विद्यार्थी या ठिकाणी शिकतात तेच विद्यार्थी या ठिकाणी तालुक्यामध्ये प्रथम या ठिकाणी सलग आ ह्या वर्षी सुद्धा हा तिसरं वर्ष आहे की या ठिकाणी याच विद्यालयाचे विद्यार्थी तालुक्यामध्ये प्रथम आलेले आहेत. आज आपल्यासोबत याच विद्यालयाची एक विद्यार्थिनी जिने तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक पटकाविलेला आहे अशी विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्यासोबत आहे. अ, आपण याच विद्यार्थिनीची आणि ह्या विद्यालयाची नेमके काय अ, म्हणजे नेमके शिकवण्याची पद्धत काय आहे, नेमकं विविध अ, शिक्षक कशा प्रकारे या विद्यार्थ्यांना घडवतात आणि विद्यार्थी सुद्धा कशा प्रकारे ह्या सर्वच गोष्टींना ग्रहण करतात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आणि कशा प्रकारे यांच्या यशाच्या वेलीला ही फुलं कशी उमलतात हे जाणून घेऊया. तुझं नाव काय?
अ, माझे नाव सई लहू तनपुरे.
बर, कितवीला?
आता अकरावीला.
आता दहावी झाली.
हां.
किती पर्सेंटेज पडले तुला?
सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी.
बर.
हां.
आता अ, या ह्या विद्यालयामध्ये कधी ऍडमिशन घेतलं होतं आणि म्हणजे इथं इथवर कशा प्रकारचा तुझा प्रवास झालेला आहे?
अ, प्रवास चांगला आहे आणि मी पाचवीपासून दहावीपर्यंत इथंच होते.
बर.
हां.
पाचवी पासून दहावी पर्यंत.
हां.
बरं, आता तुझ्या घरची शैक्षणिक जी बॅकग्राऊंड आहे ती कशा प्रकारची आहे? शैक्षणिक आहे, शेतकरी आहे, नेमकं कशा प्रकारे आहे?
अ, शैक्षणिक आहे. माझे बाबा शिक्षक आहेत, इथंच आहेत या शाळेत.
बर.
इथे इंग्लिशचे अ, शिक्षक आहेत आणि मम्मी हाऊसवाईफ आहे.
मग अ, तुझ्या बाबांनी तुझ्याकडे जास्त लक्ष दिलं का?
नाही नाही, असं नाही, सगळ्यांकडे समानच.
बर.
बरं, आता अं, ह्या यशाला तो गवसणी घालते, परंतु कसं आहे, तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आला, एक मोठा बहुमान मिळ बहुमान आहे. काय वाटतं, काय फिलिंग काय आहे ते?
हा, पहिल्यांदा तर वाटले की कमी पडलेत मार्क, पण परत कळलं की तालुक्यात पहिला नंबर आलाय माझा.
बर. मग अपेक्षा किती होते? सत्त्याण्णव पेक्षा नेमकी काय शंभर शंभरच पाडायची होती का?
नाही. नाही, मला अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची अपेक्षा होती.
बर.
मग परत सत्त्याण्णव कळल्यानंतर वाईट वाटलं. मग परत कळलं की तालुक्यात पहिला आलाय, मग चांगलं वाटलं त्यावेळेस.
तर मग वाईट नाही का वाटलं? अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पाहिजे होती म्हणलं.
नाही, परत वाटलं चांगलं सत्त्याण्णव नव्याण्णव.
सगळ्यापेक्षा आपण कुठेतरी पुढे आहे म्हणलं की जरा चांगलं वाटतं.
हा.
बर, आता कोणत्या विषयामध्ये चांगल्या प्रकारे तो मार्क घेतलेले आहेत?
मॅथ्स आणि सायन्समध्ये.
किती पडलेले?
अ, मला मॅथ्सला सत्त्याण्णव आहेत आणि सायन्सला अठ्ठ्याण्णव आहेत.
बर.
हा.
मॅथ्स आणि सायन्स म्हटलं की जरा विद्यार्थ्यांची सुद्धा घाबरगुंडी उडते.
हा.
अं, कशा प्रकारे मग ह्या येतवर ह्या मार्कांचं कशा प्रकारे गणित जुळवलं?
अ, शिक्षक पण शिकवणार, डाऊट वेळोवेळी क्लिअर करतात आमचे. मग प्रॅक्टिस करून घेणं, पेपर परत चुकलेल्या गोष्टी सांगतात. मग सारखे प्रॅक्टिस आणि त्याच्यामुळं होतं रोज केल्याने.
बर. किती वेळा ह्या सर्वच गोष्टींसाठी किती वेळ तू दिला अभ्यासासाठी?
अ, शाळा करून, शाळेत अभ्यास करून परत घरी जाऊन तीन चार तास केला.
बर.
हा.
तेवढ्यानं झालं, सातत्य ठेवलं.
हा हा सातत्य रोज करणं केलं तर.
बर. का आता मग तालुक्यामध्ये प्रथम आल्यानंतर कोणताही एक विद्यार्थी किंवा असं म्हणजे हुशार विद्यार्थी मोठी स्वप्न उराशी बाळगतो, काय तुझं असं काय स्वप्न?
मला इंजिनियर व्हायचंय.
बर.
काय.
पण हेच हेच क्षेत्र का नेमकं? आता इंजिनियर तर भरपूर व्हायला लागले त्या, पण इंजिनियर मध्ये कोण कोणते फील्ड?
कम्प्युटर इंजिनिअरिंग करायचंय.
तेच का?
हा, इंटरेस्ट आहे त्याच्यात म्हणून.
बर. अं, घरी कोण आहे का तसं इंजिनियर?
अ, हा, म्हणजे काकाचा मुलगा आहे.
बर.
मग त्याच्यामुळे.
वडिलांचं मार्गदर्शन, आईचं मार्गदर्शन हे मिळालं, कशा प्रकारे त्यांचं आभार मानते?
आभार तर सारखेच राहणार आहेत.
हं.
त्यांनी प्रत्येकच वेळेस सपोर्ट केला की अभ्यास करण्यासाठी.
हम्म.
अ, अ, आई माझ्यासोबत जागत होती रात्रीपर्यंत अभ्यास करण्यासाठी.
बर. बर.
बरं, कमी मार्क पडल्यानंतर पण बाबा सांगत होते की होईल.
बर.
मग अ,
कधी असं मार मिळत होता का?
नाही, कधीच नाही.
नाही का?
नाही.
बरं, तुला सपोर्ट तर होत होता. अं, न आता तुला वर्ग शिक्षक कोण होते आणि इतरही शिक्षकांचं कसं मार्गदर्शन लाभलं तुला?
अ, सगळ्या शिक्षकांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि आमचे वर्ग शिक्षक जगदाळे सर त्यांनी पण केलं. परत मॅथ्सच्या टीचर खाटमोडे मॅडम त्यांनी पण चांगलं मार्गदर्शन केलं आम्हाला.
बर. म्हणजे सर्व स- सर्व हा.
सगळ्या शिक्षकांनी. हा.
आता ऍडमिशन कुठं नेमकं, पुणे का कुठे?
हा, पुणे, पुण्यात.
पुण्याला.
हा.
तर विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपण जर पाहायला गेलं तर ह्या मी मगाच सांगितलं की ह्या विद्यालयाचा सलग तीन वर्ष झालं तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक येतोय. आता हीच विद्यार्थिनी जर पाहिली तर एका शिक्षकांची शिक्षकाची एक कन्या आहे असं न पाहता इतरही याच्या आधीचे विद्यार्थी होते, विद्यार्थिनी होत्या, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे झेप घेतलेली आहे आणि तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे त्यांनी मार्क्स मिळवलेले आहेत. फक्त गरज आहे ते कष्ट करण्याची आणि कुठेतरी आपल्याला जर खरंच यशाला जगवसणी घालायची असेल तर त्यासाठी आपली तयारी ठेवावी लागते. कारण की ते टाक म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडालाही देव पण येत नाही. तेच त्या जसं आता ह्या आपण मुलीचं ऐकलं की तिची आई स्वतः रात्रभर जागायची, जे ज्या ज्या वेळेस हे अभ्यास करत होती त्यावेळेस. म्हणजेच ह्या सर्व गोष्टी असतात, त्याशिवाय हे सर्व काही यश मिळत नाहीये. या ठिकाणी आपल्यासोबत काही ह्याच विद्यालयातील दहावीमध्ये आता आपण पाहिलं की हे जी सह्या आहे ती तिनं पहिला क्रमांक पटकावलेला आहे. तर विद्यालयामध्ये इतरही विद्यार्थिनी आहेत ज्यांनी दुसरा तिसरा असा नंबर मिळवलेला आहे. आपण त्यांचीही काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुझं नाव काय दिदी?
दीक्षा विलास शिंदे,
बर, कुठले?
बोरगाव.
बोरगाव.
हो.
बर, किती मार्क पडले तुला?
त्र्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव पॉईंट साठ.
बर, दहा टक्के तू डायरेक्ट कमीच केली होती.
चुकून चुकून त्यांना
<laughs> जास्त झालेत का? नाही तर हिला उसनी दे. बर, काय आहे नेमकं आता हे त्र्याण्णव म्हणजे चांगल्या प्रकारचे मार्क आहेत, कसं वाटतं?
चांगलं वाटतंय.
अपेक्षा होती एवढी?
नाही, दोन टक्के जास्तच होते.
दोन टक्के जास्तीची होती का सहीच्या पुढे जायचं होतं?
नाही, तसं नाही काही, पण त्यांनी तसं नाही काही.
त्याच्या पुढे नव्हतं जायचं तुला? हिला जायचंच नव्हतं पुढे, पण उगाच उगाच हिला बळबळ मार्क पडले तेवढी. काय शिक्षकांचं कसं मार्गदर्शन लाभलं आणि अभ्यासाचं कसं नियोजन केलं होतं?
चांगलं मार्गदर्शन होतं सगळ्या सर्वांचं. चांगलं टाइम टेबल बनवून तेवढा रोज पूर्ण करायचं.
किती वेळ अभ्यास करत होते?
सहा सात आठ जसं भेटेल तसं.
कंटिन्यू होता.
हो.
बर, तुझं नाव काय तुझे?
अनिशा हेमंत रोडगे, वडगाव.
बर, कुठले? वडगाव.
हं.
किती टक्के पडले?
त्र्याण्णव पॉईंट वीस.
एवढीच होती अपेक्षा का कमी?
ते जास्त पण नाही तसं काय.
तिच्यापेक्षा काय कमी करायचे दहा? बर बर, कसं वाटतंय काय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. कुठे ऍडमिशन घ्यायचं?
ऍडमिशन सीईटी ला घेतलंय.
बर, काय व्हायचं पुढे भविष्यात?
हा. इंजिनिअरिंग.
इंजिनियरच?
हो.
काय म्हणजे कुठल्या फील्डमध्ये?
फील्ड नाही अजून, पण इंजिनिअरिंग करायची.
पण इंजिनियर व्हायचं. सगळ्यात काय असेल ते, काय पण व्हायचं पण इंजिनियर व्हायचं.
कसं अभ्यासाचं नियोजन कसं केलं?
अभ्यासाचं नियोजन सकाळी लवकर उठून किंवा रात्री.
किती वेळ दररोज अभ्यास करत होते?
दररोज चार तास.
हे आता ह्या विद्यालयात पाहिलं तर दहावीच्या तुकड्या आहेत आणि त्या अनुषंगाने तो कोणत्या तुकडीत होते, कुठले वर्ग शिक्षक होते, का सगळे एकाच वर्गात होता?
आम्ही सगळे एकाच वर्गात होतो. आम्ही अ तुकडीत आम्हाला शिकवायला क्लास टीचर जगदाळे सर.
किती तुकडे आहेत तिथं?
तीन.
म्हणजे तुम्ही ठरवून घेतलं होतं का अ तुकडीनं सगळ्यांनी नंबर आणायचा?
नाही नाही, सुरुवातीपासूनच.
हा बर, म्हणजे सगळे हुशार भरणार तुकडीत होता का? हे तर एक दुसरी एक दिदी आहे. तुझं नाव काय?
अ, साक्षी संचित रणदिवे.
तुझा विद्यालयात कितवा नंबर आला?
अ, पाचवा.
पाचवा आला.
हा.
बर, किती टक्के पडले?
त्र्याण्णव पॉईंट साठ.
बर, म्हणजे किती पॉईंट न किती हे झालंय?
एक एक पॉ- म्हणजे मार्काने.
वाईट वाटतंय का?
हा, असं वाटत होतं दोन मार्क जास्त पडले असते तर नंबर अजून पुढे गेला असता.
किती कुणाच्या पुढे गेला असता?
तिसऱ्यावर आले असते किंवा
म्हणजे हिच्या पुढे गेला असता का हिच्या पुढे गेला?
अ, इथं नाही येते सध्या, पण गेले असते पुढं.
होय.
हा.
मग ह्यांच्या पुढे जायला किती मार्क पाहिजे होते?
अजून दोन टक्के पाहिजे होते, दोन तीन टक्के.
होय. वाईट वाईट झालं.
<laughs> थोडस वाईट वाटतंय पण ठीक आहे.
हा ठीक आहे. बर, मग मग आता काय पुढे कसं तू अभ्यासाचं नियोजन कसं केलं होतं?
अ, दहावीत असं ठरवून नाही कधी अभ्यास केला, पण कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास कसा होईल याच्याकडे लक्ष दिलं.
छान. अं, शिक्षकांचं कसं मार्गदर्शन तुला मिळालं?
अ, शिक्षकांचं शिकवत असताना तर मार्गदर्शन असायचंच की पेपर जर कमी मार्क पडले तर ते सांगायचे इथे इथं चुकतंय, इथे इथं तुम्ही नीट करा, असं समजून सांगायचे.
बर
सगळ्या शिक्षकांचं मार्गदर्शन भेटलं.
बर, तुझं नाव काय?
श्रुती सतीश चव्हाण.
किती टक्के पडले?
पंच्याण्णव पॉईंट साठ.
बर, कितवा नंबर आहे?
दुसरा.
दुसरा नंबर आहे.
हा.
म्हणजे हिच्यापेक्षा
दोन. हा.
एक न कमी, एक टक्के ना.
हा.
वाईट वाटतं काय अगं सई, तू असं केलं सगळ्यांना, तू एवढं नाराज करते.
हा.
हा,
नाही सर, आमची फ्रेंड आहे ती.
पण तुमच्या पुढे गेली ना ते,
नाही सर, आम्ही आनंदी ती आमच्या पुढे गेली.
पण तुम्ही मागं राहिला ना.
सर, मग तिने अभ्यास जास्त केलता तसं म्हणून.
हा, मग तुम्ही का कमी केला?
आमच्या आम्ही पण चांगला केलता.
का तिचे पप्पा शिक्षक आहेत म्हणून हे केलं?
नाही सर, नाही तसं नाही.
नाही ना तसं?
नाही.
बर, काय तू कशा प्रकारे अभ्यासाचं नियोजन केलं? जसं आता हिनं सांगितलं ह्या दिदीनं की बाबा कमी वेळात कशा प्रकारे जास्त अभ्यास करता येईल तशा प्रकारचं नियोजन केलं, किंवा इतर ह्या ज्या विद्यार्थिनी आहेत, मैत्रिणी आहेत तुझ्या, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही कंटिन्यू म्हणजे एक सातत्य ठेवलं होतं. तुझं कसं अभ्यासाचं नियोजन होतं?
हा, म्हणजे स्मार्ट स्टडी करायचं, म्हणजे I am P आधी करायचं, मग दररोज पाच सहा तास.
बरं बरं,
आणि फ्रेंड्स पण चांगल्या होत्या, हुशार, त्याच्यामुळं एकमेकीच्या नादाने जास्त व्हायचं.
मला मला असं कळतं की आपण अ, जसं आता तू सांगितलं की बाबा फ्रेंड्स हुशार होते आणि त्यां- त्यांच्या अ, कुठंतरी सानिध्यानं कुठंतरी त्यांच्या ह्यानं कुठंतरी हे झालं, पण तुझ्या सानिध्यात जर जरा थोडं ढ विद्यार्थी जरी आला असता तर तो पण हुशार झाला असता की त्यांची का साथ नाही घेतली तू?
नाही, आम्ही पहिल्या पाचवी पासूनच फ्रेंड्स होतो.
बघितलं का, ही जी आहे का, हे जरा ढ विद्यार्थी असतात का त्यांना हुशार करीत नाहीत, ही अशी असतात ही <laughs> नाही. असो, एक आपला ह्या चेष्टेचा भाग झाला, परंतु अं, खरंच अं, सर्वच ह्या विद्यार्थिनींनी त्यांच्या अभ्यासाचं चांगलं नियोजन केलं होतं आणि चांगल्या प्रकारे यांनी मार्क मिळवले. आपण अं, यांचं अभिनंदन करूया आणि पुढील त्यांच्या भविष्यासाठी आपण शुभेच्छा तर देणारच आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी काही शिक्षक आहेत, वर्ग शिक्षक आहेत. आपण अ, विद्यालयाच्या अनुषंगाने आणि विद्यार्थ्यांसाठी त्यांनी कशा प्रकारे मार्गदर्शन केलं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न. सर, नेमकं कशा प्रकारे इथं आता विद्यार्थी या तालुक्यामध्ये सलग तिसरा वर्षी आले, काय भावना काय?
कारण आज तिसरं वर्ष आहे आमचं की तालुक्यामध्ये एक बहुमान मिळवण्याचं काम आमच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. सलग तीन वर्ष आम्ही तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
बरं.
कारण त्यामागचं त्या मुलांचं कष्ट आहेत, आमच्या शिक्षकांचं परिश्रम आहे, सगळ्यांनी त्यांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. मित्रवर्ग शिक्षक या नात्यानं त्यांना वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करायचो, पण माझे शिक्षक, माझे सहकारी सुद्धा त्यांना योग्य त्या ठिकाणी मार्गदर्शन करत होते, त्यामुळे ते त्या ठिकाणी पुढे जात होते. ते ज्या त्या विषयी शिक्षक त्यांना ते योग्य मार्गदर्शन करत होते.
बरं. अ, हे-
आमचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक आहेत जाधव सर आहेत, त्यांचं आम्हाला चांगल्या प्रकारचं पाठबळ होतं. नेहमी त्यांनी एक प्रेरणा दिली की शिक्षकांना कुठं कमी पडून दिलेलं नाही, त्यांनी विद्यार्थ्यांना भरभरून देण्याचं काम त्यांनी शिक्षकांमार्फत केलेलं होतं.
बरं.
आणि त्याचबरोबर आम्ही सगळ्या शिक्षकांच्या प्रेरणेतनं रात्र अभ्यासिका घेतलेली होती, त्याही त्याचाही आम्हाला पुरेपूर फायदा झालेला आहे. कारण गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी आमचा निकाल जवळजवळ ब्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के निकाल लागलेला आहे.
बरं.
चांगला लागला निकाल या वर्षी.
अ, सर, आता जसं आपण सांगितलं की रात्र अभ्यासिका असेल किंवा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून शिकवणं असेल, अ, रात्र अभ्यासिका म्हटलं की मुले आहेत, येण्या जाण्याचा विषय असतो आणि मुलींची सुरक्षितता असते, त्या अनुषंगाने सुद्धा काय?
आम्ही फक्त आम्ही फक्त मुलींना परवानगी दिली की तुम्ही घरी अभ्यास करा. जे मुलं येतील की ज्यांना खरंच घरी सोय नाही अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही रात्र अभ्यासिका घेतली. मुलींना नव्हतं बोलवत, मुली घरी अभ्यास करायच्या.
बरं. अ, कस ह्या या ठिकाणी आता पाहिलं तर एकाच वर्गातल्या सर्वच विद्यार्थी, नेमक्या हुशार विद्यार्थ्यांनी काय एकाच वर्गात बसवल्या होत्या का?
नाही, तसं नाही, हा सेमीचा वर्ग होता आणि त्यामुळे त्यांनी पहिल्यापासून जिद्द धरली होती की आम्हाला सेमीलाच बसायचे आणि सेमीचं सर तुम्ही बघा म्हणले आम्ही नावलौकिकपणा निश्चितच मिळवणार आहे.
बर.
त्यातल्या त्यात आमचे विद्यार्थी सगळेच गुणी होते, त्यामुळे त्यांनी ते यश संपादन केलं. त्यांचं कष्ट आहे, आमच्या शिक्षकांचं सगळ्यांचं सहकार्य त्यांना ते लाभलेलं आहे, योग्य पद्धतीचं मार्गदर्शन मिळालेलं आहे त्यांना.
या वर्षी सर किती विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले होते?
दोनशे बारा विद्यार्थी होते.
हम्म.
एकशे शहाण्णव त्यातले पास झालेले आहेत.
अ, सर, आता अण्णासाहेब अ, कर्मवीर आण्णासाहेब जगताप विद्यालय म्हटलं तर करमाळा तालुक्यातील एक नावाजलेलं विद्यालय आहे. अ, ह्या विद्यालयातून अनेक विद्यार्थी घडलेले आहेत, नावलौकिक मिळवलेलं आहे. काय सांगाल? अ,
कारण या ठिकाणी सगळे विद्यार्थी जे घडून गेलेले असतात ते आता सध्या उच्च पदावरती आहेत. आपल्यातला एक अ, शास्त्री म्हणून विद्यार्थी देवीच्या मावारचा, तो आता सध्या न्यायाधीश येतो.
बर.
असे अनेक विद्यार्थी घडून गेले की ते सगळे उच्च पदावरती काम करतात.
अशा अशा विद्यार्थ्यांना पाहिल्यावर कुठं वाटतं का ऊर भरून येतो?
नाही, खरं तर अभिमान वाटतो आम्ही की आम्ही या विद्यार्थ्यांना घडवलंय.
बर.
आणि आता जी जी जाणारी बाहेर पडणारी आता दहावीची पिढी आहे ती सुद्धा निश्चितच शाळेचा नावलौकिकपणा करतील, विद्या शिक्षकांचा करतील, आईवडिलांचा करतील, गावाचा करतील, अशा पद्धतीचं मला खात्री त्या विद्यार्थ्यांकडून.
<laughs> या ठिकाणी खर तर अ, अ, हे आमचे अ,
आमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत, खरंच ते त्यांनी पदभार घेतल्यापासून शाळेमध्ये एक शिस्त लागली आणि विद्यार्थ्यांचा नावलौकिकपणा दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत चाललेला आहे. त्या ठिकाणी शाळेची प्रगती होत आहे. केवळ फक्त मुख्याध्यापक आम्हाला त्या ठिकाणी नेहमीच मार्गदर्शन करतात आणि त्या मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली आमची सगळी टीम या ठिकाणी कार्यरत असते. सरांनी कधी हाक मारू द्या, आमचे शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत असतात, तत्पर हजर होतात त्या ठिकाणी. आणि हे सगळं श्रेय मी आमच्या मुख्याध्यापकांना देऊ इच्छितो.
अ, खरं तर ह्याच अ, शाळेचा विद्यार्थी सुद्धा याच शाळेत मी सुद्धा शिकलेलो आहे. हे सर्व आमचे गुरुजन वर्ग आहेत. अ, ह्यांनीच आम्हाला चांगल्या प्रकारचं योग्य मार्गदर्शन केलं. वेळोवेळी आम्हाला अ, ज्या ठिकाणी आम्ही बिघडलो त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सुद्धा घडवलं. त्याच ठिकाणी आम्हाला ज्या ज्या अडचणी असते, शैक्षणिक अडचण असेल किंवा शिक्षणामध्ये आर्थिक अडचण असेल, त्या त्यावेळेस यांनी त्या आम्हाला पुरवण्याचं सुद्धा या ठिकाणी यांनी काम केलेलं आहे. अ, कोणत्याही विद्यालयामध्ये म्हटलं की प्रवेश विद्यार्थ्यांनी घ्यावा ह्यासाठी आव्हान करावं लागतं आणि खरं तर याच विद्यालयामध्ये अ, विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी इथं विद्यार्थी म्हणजे अक्षरशः वेटिंगला असल्याप्रमाणे असतात आणि याच अनुषंगाने आता आपण त्यांना अ, सरांना सुद्धा विचारू. सर, अ, आता आपण या काही विद्यार्थ्यांशी संवाद साधला त्यावेळेस इथल्या विद्यार्थिनी बहुतांशी या खेडेगावातल्या आहेत. काय तुम्ही पालकांना विद्यार्थ्यांना काय आव्हान कराल?
मी विद्यालयाच्या वतीनं असं आवाहन करतो पालकांना की या ठिकाणी जर आमच्या शाळेची प्रगती बघितली तर निश्चितच पालक सुद्धा या ठिकाणी प्रवेशासाठी उत-, अं, आतुर, आतुर झालेले आहेत की त्यांनी या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो की पाचवी ते दहावी या वर्गासाठी, सेमी या वर्गासाठी आम्ही मोफत प्रवेश देतो. कुठल्या प्रकारची आम्ही फी आकारत नाही. सेमीला विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश देतो. त्यासाठी पालकांना मी आवाहन करतो की त्या पालकांनी या विद्यालयामध्ये, कर्मवीर आण्णासाहेब जगताप विद्यालयामध्ये लवकरात लवकर प्रवेश आपला निश्चित करावा, अशा प्रकारचं मी आवाहन करतो.
तर नक्कीच अ, ही आपण अ, जी यशोगाथा घेतली कर्मवीर आण्णासाहेब जगताप विद्यालयाची, या ठिकाणी या विद्यार्थिनींचे संवाद आपण साधला, शिक्षकाशी संवाद साधला, तर नक्कीच ह्या शाळेचा जो प्रगतीचा आलेख आहे तो दिवसेंदिवस उंचावत आहे. तालुक्यामध्ये प्रथम येण्याचा जो बहुमान आहे आता या विद्यालयानं सलग तिसऱ्या वेळेस पटकावलेला आहे. आणि असंही म्हटलं तर वावगं ठरणार नाही की आणखी एक दोन वर्ष तर नेमकं आता आणखी हा बहुमान ही शाळा पटकावेल असं एक आशा, किंवा एक दोन म्हणण्यापेक्षा सलगच म्हणू आपण की अशा अपेक्षा आपण ठेवूया. आणि विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी हे सर्व शिक्षक अ, इथून पुढेही अशाच प्रकारे प्रयत्नशील राहतील अशी आश- आशा आणि अपेक्षा ठेवून यशस्वी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील भविष्यकाळासाठी संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीने आपण शुभेच्छा देऊया. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.